नमस्कार, shinde kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज इथं आपण पाहुण्यांसाठी पनीर टिक्का बनवणार आहे. तर माझ्या घरी आज पाहुणे येणार आहेत, त्यासाठी मी इथं पनीर टिक्का बनवणार आहे. तर माझी खूप गडबड झाली होती, मी अगोदरच सगळा मसाला भाजून घेतला होता. नंतर निकळलं पाहुण्यांना यायला वेळ आहे, त्यामुळं मी म्हणलं चला आपण पटकन व्हिडिओ बनवूया थोडासा आज. त्यामुळे मी अगोदरच सगळं भाजून घेतलेलं. इथं कांदा, खोबरं, लसूण, आलं त्याचं अगोदरच वाटण करून घेतलं. त्यानंतर टोमॅटो पण भाजून त्याचं वाटून घेतले बारीक. इथं कढईमध्ये मी कांद्याचे तुकडे करून घेतले होते मोठे मोठे, शिमला मिरची ते आपल्याला परतून घ्यायचे कढईत. त्यानंतर पनीर पण टाकायचे, थोडंसं तेल टाकून हळद, मीठ आणि थोडंसं लाल तिखट टाकून ते थोडंसं आपल्याला कढईमध्ये चांगलं परतून घ्यायचे, जास्त पण नाही करायचं. त्याच तेलामध्ये आपल्याला जिरं टाकायचे, एक कांदा टाकायचा आहे बारीक कट केलेला, तो पण चांगला आपल्याला लाल होतोपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर गरम मसाला टाकला आहे, आतमध्ये जिरा पूड टाकली, पनीरचा मसाला टाकला आहे आणि हळद आणि घरचा मसाला 2 चमचे टाकला आहे, तो पण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर इथं मी जे टोमॅटो बारीक करून घेतलं होतं ते पण टाकायचं आहे आपल्याला चांगलं व्यवस्थित परतून. दुसरं जे वाटण केलं होतं ते पण ह्यातमध्ये टाकायचं आहे आणि ते पण व्यवस्थित परतून घ्यायचे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर इथं पनीर टिक्का मसाल्यासाठी जास्त काहीच नाही वापरलं मी, जे घरामध्ये थोडंसं साहित्य होतं त्यातमध्येच केलं आहे आपलं. तर हे जे आपण पनीर, शिमला मिरची हे परतून घेतलं होतं ते पण टाकायचं आहे ह्यातमध्ये. आता ह्यातमध्ये जास्त काही पाणी नाही ओतायचं आपल्याला, थोडंसंच पाणी ओतायचं आहे आणि मंद आचेवरती 5 मिनटं ही भाजी आपल्याला तशीच होऊन द्यायची. तर ही मी गडबडीमध्ये तशीच भाजी बनवली, पाहुणे येणार आहेत, पाहुण्यांसाठी मसाला पनीर टिक्का बनवायचा होता मला. खूप गडबड झाली होती, त्यामुळं मी हा पहिल्यापासून व्यवस्थित व्हिडिओ नाही दाखवू शकले तुम्हाला. तर इथं आपला मसाला पनीर टिक्क्याची भाजी तयार आहे. कमेंटमध्ये सांगा कशी झाली, तुम्हाला लाईक करा, शेअर.